मित्रांनो, आपण सध्या कोकणाच्या सुंदर प्रवासावर आहोत. पहिल्या एपिसोडमध्ये आपण जयतीर्थ मंदिर, लाईट हाऊस, वेंगुर्ला बीच आणि झुलता पूल पाहिले, तर दुसऱ्या एपिसोडमध्ये कुणकेश्वर मंदिर, पवनचक्की आणि रॉक गार्डन यासारखी निसर्गरम्य ठिकाणं अनुभवली. प्रत्येक स्थळांची स्वतःची खासियत आणि वेगळीच जादू आहे. मात्र कोकणाचा खजिना यावर संपत नाही. अजूनही ऐतिहासिक अप्रतिम ठिकाणं आपली वाट पाहत आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. देवबागला जाताना डाव्या बाजूला आपल्याला सुंदर तारकर्ली बीच दिसतो. समुद्राच्या लहरीवर हलकेच डुलणाऱ्या बोटीही आपले लक्ष वेधून घेतात. देवबाग परिसरात प्रवेश करताच आपले स्वागत करते ते मोबारेश्वर मंदिर, म्हणजेच भगवान शंकराचे पवित्र मंदिर.
मित्रांनो, आपण आलो आता देवबाग बीच जवळ आणि इथं बोटी आहेत. मित्रांनो, तिकडे तारकर्ली बीच आणि या बाजूला संगम.
व्हिडिओमध्ये देवबाग बीचचा बर्ड व्ह्यू दाखवण्यात आला आहे, जेणेकरून बीचवरील महत्त्वाचे पॉइंट्स लवकर आणि स्पष्टपणे लक्षात येतील. देवबाग बीच हा महाराष्ट्राच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात मालवणपासून काही किलोमीटर अंतरावर वसलेला एक अद्वितीय आणि निसर्गरम्य समुद्रकिनारा आहे. येथे पर्यटकांना छोट्या बोटीत बसून समुद्र सफारीचा रोमांचक अनुभव घेता येतो. या सफारी दरम्यान Seagull point, Baga beach point, Kerala point, tsunami point यासारखी अद्भुत आणि नयनरम्य ठिकाणं पाहण्याची संधी मिळते. निळाशार समुद्राच्या लाटा, शांत किनारा आणि निसर्गाचा अनोखा संगम यामुळे देवबाग बीच प्रत्येक पर्यटकांसाठी एक अस्मरणीय ठिकाण ठरतो.
काका येणारच की. मित्रांनो, अशा तऱ्हेने आता बोटीत बसतोय आपण आणि एक आमचे एक मेंबर आलेला नाही, त्यांना पाण्याची भीती वाटते.
पाण्याची भीती वाटते.
हे मित्रांनो, देवबाग अशा तऱ्हेने आम्ही होडीत बसलेलो आहे देवबागच्या आणि नऊ पॉईंट बघणार आहेत, त्यासाठी हजार रुपये दिलेले आहेत. हे साधारण अर्धा तास लागणार आहे आम्हाला. आणि आमचे एक मेंबर प्रशांत दामले, प्रशांत दामले काय, प्रशांत लोंढे किनाऱ्यावर थांबलेले आहेत. त्यांना साधू बाबांनी सांगितले समुद्रात जाऊ नका आणि आम्हाला बाबांनी सांगितले तुम्ही जा.
हे सिगल बेट आहे मित्रांनो, हे सपाट जागा आहे मित्रांनो. मित्रांनो इथं आता थोडी सपाट जागा दिसते आणि हे सिगल बेट आहे मित्रांनो. हा वेंगुर्ला तालुका आणि हा भोगवे बीच. इथे लाटा खूप मोठ्या आहेत, त्यामुळे ही बोट आहे वर खाली वर खाली होते. मित्रांनो आपण तिकडे होतो, तिथून असं गोल फिरून असं गोल फिरून आता परत इथून आपण आता सुनामी आयलंडला चाललो आहे. हा खेकडा पॉइंट आहे मित्रांनो आणि हे खेकडे पकडायला बसलेले आहेत. ओके, खेकडा भेटला की सांगा. मी डोलकर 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 दर्याचा राजा. मित्रांनो हा मिनी केरळ पॉइंट आहे आणि नारळ नारळ आहे इथे, नारळाची झाडं आहे. मित्रांनो आपली बोट वळायला लागलेली आहे डाव्या हाताला आणि समोर बरोबर सूर्य आलेला आहे. वा मित्रांनो इथं स्पोर्टिंग करतात आहे, स्पोर्टिंग पॉइंट आहे. मित्रांनो हे हॉटेल आहेत, पाण्यातले हॉटेल आहेत अनेक इथं ऍक्टिव्हिटीज आहेत.
Sport point.
सूर्य हळूहळू क्षितिजाकडे झुकत होता आणि बोटीमध्ये बसून त्याचे ते सोनेरी प्रतिबिंब अतिशय मोहक भासत होते.
मित्रांनो, आपण इथून तिथे पुढे गेलो, पुढून असं राऊंड मारून हे पॉईंट बघत बघत त्या बाजूला गेलो, तिकडे गेलो, तिथून आता पुन्हा पॅव्हिलियनकडे. मित्रांनो, आपण आता किनाऱ्याला लागलोय.
देवबाग बीचवर आनंदाचे क्षण घालवल्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही वेंगुर्ला तालुक्यातील वेतोबा मंदिराकडे निघालो.
मित्रांनो, आपण आज आलो आहोत वेंगुर्ला तालुक्यातील अरवली गावातल्या वेतोबाच्या मंदिराकडे.
श्री VetobaMandir सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अनेक प्रसिद्ध मंदिरापैकी हे एक प्रसिद्ध मंदिर. हे मंदिर शके पंधराशे ब्याऐंशी मध्ये म्हणजेच सोळाशे साठ मध्ये बांधल्याचे दाखले मिळतात. सतराव्या शतकात या गावाला हरवली असे म्हटले जायचे. हर म्हणजे शंकर आणि वल्ली म्हणजे वस्ती, आणि कालांतराने याचा अपभ्रंश होऊन हरवली असे म्हटले जाऊ लागले. श्री वेतोबा देवाला केळीचा घड अर्पण करणे आणि कमळाचे फूल वाहणे ही पारंपरिक प्रथा आहे. प्रवेशद्वाराच्या पहिल्या मजल्यावर वाचनालय आणि दुसऱ्या मजल्यावर नगरखाना आहे. श्री वेतोबा देवाची दंतकथा अशी सांगितली जाते की धुमय्या नाथपंथाच्या सिद्ध पुरुषाने डोंगरात असलेल्या या वेताळाला इकडे आणून शाबरी विद्येतून शिवस्वरूप दिले. त्या दिवसापासून या देवास आरवलीचा ग्रामदैवत म्हणून ओळखले जाऊ लागले. मंदिराच्या सभामंडपात आपल्याला विष्णूच्या दहा अवतारांचे चित्र पाहावयास मिळते. स्थानीय लोकांचा विश्वास आहे की श्रीदेव वेतोबा गावच्या समृद्धीसाठी आशीर्वाद देतो आणि संकटकाळात आपल्या भाविकांच्या मदतीला धावून येतो. प्रेमळ व दयाळू देव म्हणून त्याची ओळख असून तो भक्तांच्या मनोकामना पूर्ण करतो. श्री वेतोबाची नऊ फूट दोन इंच मूर्ती बघताच मन प्रसन्न होते. श्री वेतोबाच्या उजव्या हातात दुधारी तलवार, डाव्या हातात अग्निपात्र आणि पायाशी सर्प आहे. सध्याची मूर्ती पंचधातूची आहे. श्री वेतोबा देवाला नवस म्हणून एक ते दीड फूट लांब चपला अर्पण करण्याची प्रथा आहे. श्रद्धाळूंच्या मते वेतोबा रात्री गावात गस्त घालण्यासाठी या चपला वापरतात आणि त्या झिजलेल्या देखील दिसतात, असे अनेक भाविकांचे मत आहे.
मंदिराच्या महाप्रसादाची वेळ दीड ते तीन अशी असून प्रत्येकी पाच रुपये शुल्क द्यावे लागतात. वेतोबाचे दर्शन घेऊन रेड्डीच्या गणपतीकडे जात असताना वाटेत मिठागरे दिसली, जिथे मीठ तयार करण्याची प्रक्रिया सुरू असते. अरबी समुद्राच्या काठावर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ला तालुक्यात रेड्डी गावात प्रसिद्ध रेड्डीचा गणपती असून येथे स्वयंभू गणेश मूर्तीची पूजा केली जाते. या गणपतीची मूर्ती जमिनीत सापडल्याची कथा प्रसिद्ध आहे. त्यामुळे हे स्थान भक्तांसाठी विशेष श्रद्धास्थान मानले जाते.
मित्रांनो, आपण आता आलोय रेड्डीच्या गणपतीजवळ. फार प्रसिद्ध गणपती आहे हा आणि विशेष म्हणजे ही स्वयंभू मूर्ती आहे.
रेड्डीचा गणपती हा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ला तालुक्याच्या रेड्डी गावात असून हे मंदिर अरबी समुद्राच्या किनाऱ्यावर आहे. असे सांगितले जाते की सुमारे पन्नास वर्षापूर्वी रेड्डी येथील एका व्यापाऱ्याच्या स्वप्नात गणपती आले आणि त्यांनी आपली मूर्ती जमिनीत दडलेली असल्याचे सांगितले. त्या व्यापाऱ्याने गावकऱ्यांच्या मदतीने शोध घेतला असता सुमारे सात फूट उंच आणि चार फूट रुंद अशी एक भव्य गणेश मूर्ती जमिनीतून सापडली. येथे मंदिरात दर मंगळवारी आणि विशेषतः गणेश जयंतीला मोठी यात्रा भरते. आम्ही वेंगुर्लापासून जवळच असलेल्या महाराष्ट्राची बॉर्डर क्रॉस करून गोव्यामधील तेरेखोल फोर्टला निघालो. एकोणीसशे चोपन्नमध्ये गोव्याच्या स्वातंत्र्यासाठी लढलेल्या सैनिकांच्या सन्मानार्थ हे गोवा मुक्ती संग्राम स्मारक बांधले आहे. येथे दोन स्वातंत्र्य सैनिकांच्या प्रतिमा लावलेल्या आहेत. हा किल्ला तेरेखोल नदीच्या मुखाजवळ अरबी समुद्राच्या किनारी वसलेला असून गोव्याच्या उत्तरेला तेरेखोल बीच जवळ आहे. हा किल्ला गोव्याच्या उत्तर गोवा जिल्ह्यातील पेडणे तालुक्यात आहे. हा किल्ला सतराव्या शतकात सावंतवाडीचे महाराज हेम सावंत भोसले यांनी बांधला होता. तेरेखोल किल्ला हा आता केवळ ऐतिहासिक स्थळ राहिला नसून तो आता फोर्ट तेरेखोल हेरिटेज हॉटेल यामध्ये परिवर्तित झालेला आहे. तेरेखोल किल्ल्याचे हेरिटेज हॉटेलमध्ये रूपांतर हे संवर्धन, पर्यटन वाढ, आर्थिक उत्पन्न आणि रोजगार निर्मितीसाठी केले गेले आहे. असे बदल योग्य असले तरी इतिहास, संस्कृती आणि सार्वजनिक प्रवेश जपला गेला पाहिजे.
किल्ल्याचे हॉटेलमध्ये रूपांतर जबाबदारीने आणि वारसा जपत केल्यास फायदेशीर ठरू शकते. प्रसिद्ध सेंट अँथनी चर्च हॉटेलच्या आवारात आहे, जे खास प्रसंगी उघडले जाते. हा किल्ला सतराव्या शतकात सावंतवाडी संस्थानांच्या हेम सावंत भोसले यांच्याद्वारे बांधण्यात आला. सतराशे शेहेचाळीसमध्ये पोर्तुगीज general Pedro Miguel de Almeida यांनी हा किल्ला जिंकला आणि गोव्याच्या संरक्षणासाठी वापरण्यात आला. आपल्या डाव्या हाताला सेंट अँथनी चर्चची ही इमारत आहे. एकोणीसशे एकसष्टमध्ये गोवा मुक्ती संग्रामात हा किल्ला एक महत्त्वाचा केंद्रबिंदू ठरला. स्वातंत्र्य सैनिकांनी इथे पोर्तुगीजांच्या विरोधात बंड पुकारले होते. एकोणीसशे चोपन्नमध्ये भारतीय क्रांतिकारकांनी गोव्याच्या स्वातंत्र्यासाठी ऑपरेशन विजय अंतर्गत पोर्तुगीज सैन्यांविरुद्ध बंड पुकारले होते. बावीस जुलै एकोणीसशे चोपन्न रोजी स्वातंत्र्य सैनिकांनी तेरेखोल किल्ला ताब्यात घेतला, पण पोर्तुगीज सैन्याने पुन्हा तो ताब्यात घेतला आणि अनेक क्रांतिकारकांना अटक केली.
मित्रांनो, आत्ताच आपण तेरेखोल किल्ला पाहिला. इथे हळू बोलावं लागतं, कारण की त्यांनी सांगितलंय मोठ्याने इथे बोलायचं नाही.
हॉटेलमध्ये पाहुण्यांना त्रास होऊ नये म्हणून येथे हळू बोलावे लागते. तेरेखोल किल्ला पाहून आपण वेंगुर्ला तालुक्यातील शिरोडा गावात असलेल्या वेळागर बीच म्हणजेच Paradise Beach जवळ पोहोचलो आहोत. Paradise Beach जो पूर्वी वेळागर बीच म्हणून ओळखला जायचा. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या वेंगुर्ला तालुक्यातील शिरोडा गावाजवळ असलेला हा बीच स्वच्छ, शांत आणि निसर्गरम्य सौंदर्यासाठी प्रसिद्ध आहे. इतर गजबजलेल्या समुद्रकिनाऱ्याच्या तुलनेत हा बीच शांत आणि कमी गर्दीचा आहे. या किनाऱ्याची वाळू पांढरट सोनेरी रंगाची असून समुद्राचे पाणी अतिशय स्वच्छ आहे.
मित्रांनो, आपण आलो आहोत पॅराडाईज बीचवर. बीच अत्यंत साफ आणि सुंदर आहे. आज काय गर्दी नाही आहे, गर्दी पाच नंतर असते आणि आम्ही थोडं लवकर आलेलो आहे. बाजूला हे मस्त मोठी मोठी झाडं आहेत, अतिशय सुंदर. इथे स्टॉल वगैरे आहेत, तुम्हाला इथे हॉर्स राईड करायला मिळते, E M V machine ride करायला मिळते. दोन तीन ॲक्टिव्हिटीज आता तरी आहेत, पण संध्याकाळी गर्दी होत असणार आहे.
निसर्गप्रेमींना आणि छायाचित्रकारांना हा बीच अत्यंत आवडतो. शांत वातावरणामुळे येथे प्री वेडिंग शूटसाठी पर्यटक येत असतात. या निसर्गरम्य वातावरणाने आणि अप्रतिम सौंदर्याने मला पूर्णपणे मोहात पाडले. त्यामुळे मी येथे एक सुंदर फोटोशूट करण्याचा मोह टाळू शकलो नाही.
कुछ कहे कहने दो.
आणि नारळ घेऊ शकते.
मित्रांनो, कोकणाच्या प्रवासातील हा तिसरा एपिसोड. कोकणाचे हे निसर्ग सौंदर्य तुम्हाला कसे वाटले ते नक्की कळवा. आणि हो, पुढील एपिसोड हा सावंतवाडीवरील असणार आहे, त्यामुळे टू बी कंटिन्यू.